अहिल्यानगरमधील भाजपच्या तालुका अध्यक्ष निवडीतील गटबाजीचा वाद चव्हाट्यावर आलाय. अहिल्यानगरमध्ये भाजपच्या तालुका अध्यक्ष निवडीला विरोध आणि तक्रारीला सुरुवात झाली आहे. नाराज पदाधिकाऱ्यांनी कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्याकडे तक्रारी केल्या, तर शहर मंडलच्या निवडीला तांत्रिक कारणामुळे विलंब झालाय. भारतीय जनता पक्षाच्या तालुका अध्यक्ष निवडी जाहीर झाल्या असल्या तरी यामुळे पक्षातील अंतर्गत गटबाजी चव्हाट्यावर आली आहे. अनेक नाराज कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी थेट प्रदेश कार्याध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण यांच्याकडे तक्रारीचा पाढा वाचलाय. तर दुसरीकडे नगर शहरातील मंडलाध्यक्ष निवडी तांत्रिक कारणामुळे रखडल्यात. यामागेही गटबाजीच कारणीभूत असल्याची चर्चा सुरू आहे. तर भाजपच्या पहिल्या टप्प्यातील निवडणुकीत ग्रामीण भागातील तालुका अध्यक्ष आणि शहर प्रमुखांच्या निवडी पूर्ण झाल्यात. उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याची जबाबदारी पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील, तर दक्षिण जिल्ह्याची जबाबदारी सभापती राम शिंदे यांच्याकडे असणार आहे. अहिल्यानगर शहराचे प्रभारी स्वतः मुख्यमंत्री devendra फडणवीस आहेत, ज्यामुळे या निवडणुकीला विशेष महत्त्व प्राप्त झालंय. तालुका अध्यक्षांच्या निवडी जाहीर झाल्या असल्या तरी अनेक नाराज पदाधिकाऱ्यांनी या निवड प्रक्रियेवर आक्षेप घेतलेत आणि याबाबत प्रदेश कार्याध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण यांच्याकडे तक्रारी नोंदवल्या. त्यामुळे पक्षातील अंतर्गत मतभेद उघड झालेत. या तक्रारी सोडवण्यासाठी ज्येष्ठ नेते मध्यस्थी करत असल्याची माहिती मिळतीये. तर अहिल्यानगर शहरातील सावेडी, मध्यनगर, केडगाव आणि भिंगार या चार मंडलच्या अध्यक्षपदांच्या निवडी अद्यापही रखडल्यात. पक्षानं तांत्रिक कारण पुढे केलं असलं तरी यामागे शहरातील गटबाजीच असल्याचं बोललं जात आहे. मंडलाध्यक्ष निवडीच्या प्रक्रियेवर काही पदाधिकाऱ्यांनी आक्षेप घेतल्यानं ती थांबवण्यात आली आहे. काहींच्या मते विद्यमान पदाधिकारी कायम राहू शकतात, तर काहींची नवीन चेहऱ्यांना संधी देण्याची मागणी आहे. Bureau report, news today 24, Ahilyanagar.